महात्मा ज्योतीबा फुले यांची जयंती साजरी करीत आहेत. आज आमच्या शाळेत यांची जयंती खूप उत्सवाने साजरी करीत आहेत. आज कार्यक्रमाला पाहुणे म्हणून लाभलेले शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष धुर्वे हे उपस्थित आहेत. शाळेचे शिक्षक बारेकर सर व नन्नावरे सर आणि डोके सर उपस्थित आहेत. सर्व पाहुण्यांना मी विनंती करतो की प्रतिमेचे पूजन करावे. महात्मा फुले यांचा विजय असो. महात्मा फुले यांचा विजय असो. फुले यांचा विजय असो. महात्मा फुले यांच्याबद्दल ढोके सर हे मार्गदर्शन करतील, यांना मी विनंती करतो.
आज दिनांक 11 एप्रिल, आज आपण सर्व देशभर महात्मा ज्योतीबा फुले यांची जयंती आपण पुण्यामध्ये बुधवार पेठेमध्ये मुलींची पहिली शाळा त्यांनी सुरू केली. त्यावेळेला चूल आणि मूल हे दोनच कार्य त्यावेळेला मानले जायचे, परंतु महात्मा ज्योतीबा फुले यांनी स्त्रियांनासुद्धा शिक्षणाचा अधिकार आहे आणि तो त्यांना मिळालाच पाहिजे, याकरिता मुलींसाठी त्यांनी पहिली शाळा. शेतकऱ्यांचा आसूड, शेतकऱ्यांचा आसूड हा खूप चांगले पुस्तक त्यांनी ग्रंथ लिहिलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची, त्यांनी वेगवेगळ्या विषयांवर आपले विचारसुद्धा मांडलेले आहेत. क्रांती यांना त्यांनी शिक्षित केले आणि त्यांच्या ज्या शैक्षणिक कार्यामध्ये त्यांना हातभारसुद्धा. शब्द बोलून मी आपले भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
आता मी महात्मा ज्योतीबा फुले यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. आज दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी महात्मा ज्योतीबा फुले यांची जयंती या आमच्या शाळेत साजरी करीत आहेत.
महात्मा ज्योतिबा फुले हे महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म महात्मा ज्योतिबा फुले हे सावित्रीबाई फुले यांना शिकवला आणि त्यांना शिक्षण दिला आणि सावित्रीबाई फुले यांना त्यांनी शिकवले आणि सावित्रीबाई फुले हे महात्मा ज्योतिबा फुले यांची पत्नी होती. जसे महात्मा ज्योतिबा फुले हे महान क्रांतिकारक होते, तसेच त्यांची पत्नीसुद्धा खूप मूल्यवान होती. त्यांनी सावित्रीबाई यांना शिकवलं म्हणून आज आम्ही इथे आहोत आणि त्यांनी शाळा पण काढल्या. अगर महात्मा ज्योतिबा फुले हे नसते तर सावित्रीबाई यांना पण शिक्षण नाही मिळाला असता आणि मुलींना पण शिक्षण नाही मिळालं असता.
नसतो.
तर आम्ही पण शाळेत इथे आलो नसतो. या निमित्त महात्मा ज्योतिबा फुले यांना
झाली.
माझ्याकडून आदर
शुभेच्छा म्हणून.
जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा.
पंचबुधे. आज मी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. आज दिनांक 11 एप्रिल 2025. आज महात्मा गांधी ज्योतिबा फुले
महात्मा गांधी
यांची जयंती साजरी करीत आहोत. महात्मा ज्योतिबा फुलेंनी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुलेला घरीच वाचायला लिहायला शिकवले. आणखी सावित्रीबाई फुले यांनी सहा मुलींना वाचायला लिहायला शिकवले. अगर सावित्रीबाई फुले यांनी मुलीला शिकवले नसते तर मुली बी शाळेत शिकले नसते, आणखी शाळा बी नसती.
महात्मा ज्योतिबा फुले यांनी बी मदत केली सावित्रीबाई फुलेला शिकवायला. सावित्रीबाई फुले शेण दगड खायची दररोज शाळेत जाताना मुलींना शिकवायला. सिंधीवरचे लोक शेण दगड चिखल फेकून मारायचे. आणखी सावित्रीबाई घरूनच जुनी साडी घालून जायची, आणखी वर्गात गेल्यावर ते बदलवायची, मग शिकवायची, आणखी सहा मुलीला शिकवायची.
माझं नाव तमन्ना आलम गुलाबी. आज मी ज्योतिबा फुले यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. ज्योतिबा फुले यांनी आपल्या पत्नीला पुणेमध्ये शिकवलं. पहिले आपल्या पत्नीला शिकवलं, मग यांनी पुण्याला एक शाळा खोलून दिली सावित्रीबाई फुलेंना. मग सावित्रीबाई फुले हे रोज शिकवायला जायचे. सेंदीवाले लोक त्यांना शेण दगडं गोटे फेकून मारायचे. ते इकडून जुनी साडी घालून जायची, मग तिथे गेल्यावर वर्गात साडी बदलवायची. त्यांच्या वर्गात सहा मुली होते. त्यातली एक डॉक्टर बनली, एक इंजिनिअरिंग केली, वकील बनली.
अशा
अशा महापुरुषांची जयंती आपल्या शाळेत साजरी केली.
शुभेच्छा.
त्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.